नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत व्हेज थाळी. साधी सिंपल अशी व्हेज थाळी बनवत आहोत. अक्षय तृतीयानिमित्त आपण एक साधी सिंपल व्हेज थाळी बनवत आहोत. झटपट होणारी अशी थाली बनवणार आहोत आपण. तर चला पटकन थाली बनवायला सुरू करूया. आता सुरुवातीला आपण कुकर लावून घेऊया डाळ भाताचा. इथे मी 1 वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे आणि तांदूळ मी इथे 2 वाटी तांदूळ घेतलेले आहे. आता आपण हे 3 वेळा चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि कुकर लावून घ्यायचं आहे. इथे मी आता डाळ आणि भात कुकरमध्ये लावून घेतलेला आहे, दोन्ही डबे ठेवलेले आहेत. आपण कुकर लावून घेऊया आणि याला 3 सिट्टी करून घ्यायचे. आता आपला कुकर सिटी होऊन गेलेली आहे, कुकरच्या 3 सिट्ट्या झालेल्या आहेत. बाजूला मी बटाटे उकडसे ठेवले होते भाजीसाठी. इथे आपण 4 मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आहेत, हे उकडलेले आहेत, सोलून पण घेतले आहेत. आता आपण याचे तुकडे करून घेऊया. आधी भाजी करायची आहेत आपल्याला गोळी बटाट्याची, आपण याचे तुकडे करून घेऊया. आता भाजी फोडणीला देऊया. कढई ठेवली आहे गॅसवर गरम व्हायला. तेल घालत आहे, इथे मोहरी घालत आहे मी, थोडासा जिरा. आता मोहरी आणि जिरा आपला तडतडलाय चांगला. त्याच्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालत आहे. इथे 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घालत आहे आणि इथे 2 हिरव्या मिरच्या मी चिरून घेतलेल्या आहेत, थोड्या मोठ्याच चिरलेल्या आहेत. आता हे ना चांगलं मिक्स करून घेऊया. कांदा जरा मऊ होईपर्यंत परतून घेऊया. कांदा आपला मऊ झालेला आहे, ह्याच्यामध्ये मी थोडीशी हळद घालत आहे. आता हे मिक्स करून घेऊया हळद आधी पहिले, आणि याच्यामध्ये जे बटाटे आपण चिरून ठेवले ते घालूया. आता हे बटाटे ना फोडणीमध्ये चांगले मिक्स करून घेऊया. पूर्ण मोठं. यामध्ये मी चवीनुसार मीठ घालत आहे. आता मीठ घातलंय आपण, मिक्स करून घेऊया आणि झाकण ठेवून 1-2 मिनिट वाफ येऊ देऊया. आपण याला वाफेवर शिजवून घ्यायचे, झाकण ठेवायचं आपण. आता इथे झाकण ठेवत आहे. आता इथे आपण भाजी 2 मिनिट झाकण ठेवून वाफेवर शिजवायला ठेवली होती. बटाटे चांगले आपले वाफवलेले शिजलेले आहेत. आपली इथे भाजी तयार झालेली आहे. इथे मी वरून थोडी कोथिंबीर घालत आहे आणि थोडासा ओला नारळ बारीक किसलेला. आता आपण पहिले गव्हाचं पीठ मळून घेऊया पुऱ्यांसाठी. इथे मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं घेते मी. थोडंसं ठेवून देते, पूर्ण वाटीभर घेत नाही आहे.
थोडंसं मीठ घालत आहे चवीसाठी, चिमूटभरच. आता थोडं थोडं पाणी घालून ना हे पीठ मळून घेऊया आपण. घट्ट पीठ मळायचं आहे, पातळ पीठ मळायचं नाही आहे. इथे आपण पीठ मळून घेतलेलं आहे. पीठ एकदम घट्ट मळायचं आहे. आता हे आपलं पीठ मळून झालं आहे, हे आपण साईडला ठेवून देऊया. आता आपण आमरस बनवून घेऊया. आधी इथे मी 2 आंबे घेतलेले आहेत हापूसचे. ते पहिले मी वरची साल काढून टाकते आणि आंब्याचा गर आपण आतला काढून घेणार आहोत. बघू शकता आंबा चांगला पिकलेला आहे. इथे आपण दोन्ही आंबेचा गर काढून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये मी थोडंसंच दूध घालणार आहे, एकदम थोडंसं, कारण आंबा घट्ट हे झाल्यावर थोडासा घट्ट राहणार रस, त्याच्यामुळे मी थोडंसंच दूध घालत आहे, थोडंसं पातळ होण्यासाठी. याच्यामध्ये वेलची पूड वगैरे मी काही घालणार नाही, तुम्हाला हवी असेल तर घाला, पण आमरसमध्ये शक्यतो आंब्याचाच फ्लेवर लागला पाहिजे, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये वेलची पूड घालत नाही आहे. आता हे मिक्सरला लावून घेऊया. इथे आपला आमरस आपण मिक्सरला फिरून घेतला आहे, बघू शकता तुम्ही. जास्त पातळ नाही ठेवला आहे, थोडंसंच दूध घातलं मी, थोडंसं दूध परत घातलं मी. याच्यामध्ये मी साखर घातलेली नाही आहे, कारण आंबा खूप गोड आहे, त्याच्यामुळे साखर घालायची काही गरज वाटली नाही. आंबा जर गोड असेल तर साखर घालायची नाही आणि गोड कमी असेल तरच थोडीशी साखर घालायची. आता हा आपण फ्रीजमध्ये ठेवूया थंड करायला. आता आपण पीठ घेतलेलं आहे. आता आपण पहिले ना पुऱ्या करून घेऊया. पीठ एकदा हलकं मळून घेते आणि त्याचे गोळे करून घेते. आता आपण इथे गोळे करून घेतलेले आहेत. आता आपण पुऱ्या लाटून घेऊया. इथे सुकं पीठ ठेवलेलं आहे, थोडंसं पीठ लावून घेते आणि एकसारखी आपण पुरी लाटून घेऊया. इथे आपण सर्व पुऱ्या आता लाटून घेतलेल्या आहेत. आता आपण या तळून घेऊया. आता इथे गॅसवर कढई ठेवले, कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. मीडियम गॅसवर ठेवायचा, गॅस मीडियम ठेवायचा आणि पुऱ्या सोडूया. तेल आपलं चांगलं तापलं आहे. आता इथे आपण पुरी सोडलेली आहे. आता ही एक साईडने आधी चांगली तळून घ्यायची आणि नंतर दुसऱ्या साईडने तळून घ्यायची. दोन्ही साईडने फक्त एक एकदाच तळून घ्यायची, अलटून पलटून तळायची नाही पुरी. आता ही आपली एक साईडने चांगली तळून झालेली आहे. तेल तापून घ्यायचं आणि स्लो करायचा गॅस, बघू शकता. नाही तर फास्ट ठेवलं तर पुरी पटकन करपून जाणार. आता ही पुरी आपली तळून झालेली आहे, आपण ही काढूया. फक्त दोन्ही साईडने तळलेली आहे मी. इथे आपण दुसरी पुरी सोडत आहोत तेलामध्ये.
ही पण आपण दोन्ही साईडने चांगली तळून घेऊया. आता आपण डाळ फोडणीला घालून घेऊया. इथे मी तेल घेत आहे थोडंसं. इथे 1 चमचा मोहरी घालत आहे, अर्धा चमचा जिरा, अगदी चिमूटभर हिंग. इथे आपलं हिंग आणि मोहरी तडतडली आहे चांगली. त्याच्यामध्ये 7-8 लसूण टाकत आहे आणि इथे मी थोडासा कांदा बारीक चिरलेला आहे तो पण घालत आहे. इथे कढीपत्ता घालत आहे आणि इथे एक हिरवी मिरची मी उभी चिरून घेतलेली आहे ती घालत आहे. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया, परतून घेऊया. कांदा आणि लसूण चांगली फोडणीमध्ये फ्राय होऊन घेऊया. आता इथे कांदा आपला फ्राय झालेला आहे, लसूण फ्राय झालेली आहे. हळद घालूया आपण याच्यामध्ये. आता आपण हळद मिक्स करून घेतलेली आहे. गॅस स्लो ठेवायचा फोडणी घालताना, हळद घालताना. आता यामध्ये जे आपण मुगाची डाळ शिजवून घेतली आहे ती घालूया. याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घालते. चवीनुसार मीठ घालूया डाळीमध्ये. आता इथे आपली डाळ चांगली शिजत आहे, बघू शकता उकळ आला डाळीला चांगला. याच्यामध्ये मी एक टोमॅटो आहे उभा चिरलेला तो घालत आहे. टोमॅटो नाही टाकला तरी चालेल किंवा टोमॅटो डाळ शिजताना टाकला कुकरमध्ये तरी चालेल. आता आपण हे शिजवून घेऊया. याच्यामध्ये वरून मी ओला खोबरा घालत आहे, कोथिंबीर घालत आहे. इथे आपली अक्षय तृतीया निमित्त संपूर्ण व्हेज थाळी तयार झालेली आहे. इथे आपण आमरसपुरीची व्हेज थाळी आपण बनवली आहे. तुम्ही बघू शकता आपण सर्व थाली सर्व केलेली आहे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला Subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.